नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मी ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. काल आणि आज आपण कोर्ट कमिशन आणि कोर्ट कमिशन मोजणी या अनुषंगाने काही व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत आपल्या कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलवर, फेसबुक पेजवर आणि इंस्टाग्राम पेजवर सुद्धा. तर त्यामध्ये आपण एका जी आरचा उल्लेख केलेला आहे की उदाहरणार्थ जेव्हा एखादी मोजणी जी आहे ती माननीय कोर्टाच्या आदेशाने होते कोर्ट कमिशनरमार्फत, तर त्यासाठी जी प्रोसिजर आहे ती प्रोसिजर एका गव्हर्नमेंटच्या जी आरमध्ये देण्यात आलेली आहे, म्हणजे गव्हर्नमेंट रिझोल्युशन, ज्याला आपण शासकीय परिपत्रक असं म्हणतो. तर बऱ्याच जणांना हा प्रश्न पडलेला आहे की त्या जी आरचा नंबर काय आहे किंवा तो जी आर कुठं उपलब्ध होईल. तर त्या अनुषंगानं आज आपण तो पूर्ण जी आरही आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत, वाचून दाखवणार आहोत. आणि या व्हिडिओच्या खाली जो नंबर दिलेला आहे आपल्या कोर्ट कचेरीचा ऑफिस नंबर आहे तो, तर त्याला आपण जर मेसेज केला आणि या जी आरची मागणी केली तर आम्ही आपल्याला व्हॉट्सअपला सुद्धा हा जी आर जो आहे तो आपण पाठवू. तर कोर्ट कमिशन मोजणी ज्याच्याबद्दल आपण व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत की जेव्हा माननीय कोर्टामध्ये एखादा दावा दाखल होतो आणि त्या दाव्याच्या अनुषंगानं आपण अर्ज केल्यानंतर किंवा मोजणीसाठीचाच दावा असेल तर त्याच्यामध्ये हुकुमनामा झाल्यानंतर माननीय कोर्ट हे मोजणीदार जे तालुका निरीक्षक भूमी अभिलेख असतात किंवा शहरामध्ये जे ठराविक जे अधिकारी असतात नेमून दिलेले मोजणीचे, तर त्यांची कोर्ट कमिशनर म्हणून नेमणूक करतात आणि ते त्या केसमधील वादी आणि प्रतिवादी यांना नोटिसा काढून मोजणीची तारीख निश्चित करतात की ते कधी मोजणीसाठी येणार आहेत आणि त्या ठिकाणी जाऊन मोजणी करतात, नकाशा तयार करतात आणि नकाशासह रिपोर्ट जो आहे तो माननीय कोर्टामध्ये दाखल करतात. परंतु हे सर्व करीत असताना बऱ्याच वेळा अनियमितता पाहण्यात आलेली आहे आणि जेव्हा कोर्ट कमिशनर म्हणून मोजणी केली जाते आणि त्या मोजणीचा नकाशा येतो, रिपोर्ट येतो, तर तो मोजणीचा नकाशा आणि रिपोर्ट हा स्ट्रेट वे म्हणजे विदाऊट प्रूव्हिंग तो पुराव्यामध्ये वाचता येत नाही, कारण ते पब्लिक डॉक्युमेंटमध्ये येत नाही. तर त्याला एक्झिबिट जरी पडलं, निशाणी जरी पडलं दिली गेली तरी त्याला सिद्ध करावं लागतं आणि सिद्ध कोणी करावं लागतं तर ते मोजणीदार यांनी स्वतः साक्षीच्या पिंजऱ्यामध्ये येऊन जे आहे ते सिद्ध करावं लागतं. तर मोजणीदार जेव्हा साक्षीच्या पिंजऱ्यामध्ये अशा प्रकरणामध्ये आलेले आहेत तर त्यावेळी उलट तपासामध्ये त्यांनी त्यांना प्रश्न जे विचारण्यात आलेले आहेत त्यामध्ये बऱ्याच वेळा त्या मोजणी या सदोष ठरविण्यात आलेल्या आहेत. आणि या सगळ्या गोष्टीमुळं दोन हजार सालीच म्हणजे खूप वर्षापूर्वी, आता आपण पाहतोय चोवीस पंचवीस साल आहे आणि पंचवीस साल असताना दोन हजार सालचा एक गव्हर्नमेंट जी आर आहे आणि तो अतिशय फायदेशीर आहे. आणि विशेषतः तो जी आर जो आहे ते रा शासकीय परिपत्रक जे आहे ते कोर्ट कमिशन मोजणीच्या अनुषंगानेच काढण्यात आलेलं होतं.
तर आपण हे परिपत्रक आणि याचं विश्लेषण हे या व्हिडिओमध्ये करणार आहोत. व्हिडिओ थोडासा मोठा होईल, तर आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे आपल्याला यामधील बारकावे लक्षात येतील, शासनाने या परिपत्रकामध्ये काय म्हटलेलं आहे हे लक्षात येईल. जेव्हा कोर्ट कमिशन नेमणूक होते आणि कोर्टामार्फत मोजणीचे आदेश होतात, तर मोजणीदार जे आहेत त्यांनी कोणकोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत याचा सविस्तर उल्लेख या जी आरमध्ये आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपण पाहाल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. चला तर मग आपण जी आर बघूया. तर या जी आरचं जे टायटल आहे वर ते आहे की क्र एल आर एकशे एकोणीस क्र एल आर एकशे एकोणीस भू तीन दोन हजार जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य यांचे कार्यालय पुणे दिनांक सतरा अकरा दोन हजार. म्हणजे सतरा अकरा दोन हजार जे आहे तर त्या दोन हजार सालचं सतरा अकरा दोन हजार सालचं हा हे परिपत्रक आहे. आणि यामध्ये जो मुख्य विषयच आहे तो मुख्य विषयच असा या विषयाचा जी आर आहे ते म्हणजे कोर्ट कमिशन मोजणी प्रकरणात अनुसरावयाच्या कारवाईबाबत. म्हणजे जेव्हा कोर्ट कमिशन मोजणीचं प्रकरण सुरू होतं किंवा कोर्ट कमिशनद्वारे मोजणी केली जाते तर त्यामध्ये कारवाई कशी केली पाहिजे हे या परिपत्रकामध्ये लिहिलंय. त्यामध्ये असं लिहिलंय की आमचे असे निदर्शनास आले आहे की कोर्ट कमिशन मोजणी प्रकरणातील मिळकत, हद्दकायम मोजणी प्रकरणातील मिळकत या मिळकती एकमेकांशी संबंधित असताना कोर्टाचे आदेश न घेता केवळ वादीच्या अर्जावरून दोन्ही प्रकरणी एकत्रित मोजणी काम केले आहे. म्हणजे ज्याच्या जी मोजणी जी मिळकत आहे त्या मिळकतीबाबत मोजणीचे आदेशसुद्धा नाहीत, तरीसुद्धा कोर्ट कमिशन एका गटाचं जे आहे ते मेहरबान कोर्टाने आदेश केलेले आहेत आणि त्या तो गट मोजताना लगतचा पण गट मोजला गेलेला आहे, म्हणजे without the order of the court असं शासनाच्या निदर्शनास आलं असं यामध्ये म्हटलेलं आहे. तर काम केलेले आहे कोर्ट कमिशन मोजणी प्रकरणात कोर्टाचे केवळ मोजणी काम करून अहवाल सादर करण्याचे आदेश होते, परंतु एकत्रित केलेल्या मोजणी कामातील हद्दकायम मोजणी अर्जाच्या अनुषंगाने मोजणीच्या हद्दी दाखवलेल्या आहेत. म्हणजेच माननीय कोर्टाच्या अपरोक्ष कोर्ट कमिशन मोजणी प्रकरणातील हद्दीच्या खुणाही दाखवल्या आहेत असा त्याचा स्पष्ट अर्थ होतो. त्यामुळे कोर्ट कमिशन अहवाल कोर्टात सादर करण्यापूर्वीच त्यातील गुप्तता उघड झालेली आहे. तसेच हद्दकायम मोजणी अर्ज प्रकरणातील नकलाही वादींना पुरवलेल्या आहे. म्हणजे या परिपत्रकामध्ये असं म्हटलेलं आहे की तुम्ही कोर्टामध्ये सादर करा आणि कोर्टामध्ये सादर करायच्या आधी नकला ज्या आहेत त्या देऊ नका, कोर्ट कमिशनचं काम असेल तर. म्हणजे आपण परत एकदा ती वाक्य वाचूया. हद्द कायम मोजणी अर्जाच्या अनुषंगाने मोजणीच्या हद्दी दाखवलेल्या आहेत, म्हणजेच पर्यायाने अपरोक्ष कोर्ट कमिशन मोजणी प्रकरणातील हद्दीच्या खुणाही दाखवल्या आहेत असा त्याचा स्पष्ट अर्थ होतो. त्यामुळे कोर्ट कमिशन अहवाल कोर्टात सादर करण्यापूर्वीच त्याच्यातील गुप्तता उघड झालेली आहे. तसेच हद्द कायम मोजणी अर्ज प्रकरणातील नकलाही वादींना पुरवलेल्या आहेत. वरील प्रकरणी वरीलप्रमाणे सुरुवातीपासूनच चुकीची कारवाई अनुसरून प्रकरणाची क्लिष्टता वाढवलेली आहे. वास्तव यास्तव वरील प्रकरणी खालीलप्रमाणे कार्यपद्धती अनुसरावी. ह्या अशा वरील जे सांगितलेत घटना, त्या घटना घडलेल्या आहेत, त्यामुळे कोर्ट कमिशन मोजणी प्रकरणी खालीलप्रमाणे जी आहे ती कार्यपद्धती अनुभवावी असं यामध्ये म्हटलेलं आहे. तर ती कार्यपद्धती कोणती दिलेली आहे, तर त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की वरील प्रकरणात एकत्रित मोजणी करू नये, तसेच न्यायालयाकडून अंतिम आदेश झाल्यावरच हद्द कायम मोजणी अर्जातील मोजणीच्या खुणा दाखवाव्यात आणि त्यानंतरच संबंधितांना त्यांच्या मागणीनुसार नकला पुरवाव्यात. म्हणजे जर मोजणीच्या आदेशामध्ये हद्दी खुणा दाखवण्याबाबत जर आदेश नसेल तर आदेश नसताना हद्दी खुणा दाखवू नये आणि आदेश असेल तर हद्दी खुणा दाखवून मेहरबान कोर्टामार्फत मध्ये जो आहे तो रिपोर्ट पाठवला पाहिजे आणि त्यानंतर जो आहे हद्दी खुणा वरील प्रकरणात एकत्रित मोजणी करू नये, तसेच न्यायालयाकडून अंतिम आदेश झाल्यावरच हद्दी कायम मोजणी अर्जातील मोजणीच्या खुणा दाखवाव्यात आणि त्यानंतरच संबंधितांना त्यांनी मागणी केलेवर नकला पुरवाव्यात. म्हणजे हद्दी खुणा झाल्यानंतर नकला पुरवाव्यात असं यामध्ये म्हटलेलं आहे. पुढे त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की नियमित कोर्ट कमिशन प्रकरणी खालील कारवाई अनुसरावी. तर या परिपत्रकाचं जे शीर्षक आहे म्हणजे जसं की आपण पाहिलं की नियमित कोर्ट कमिशन प्रकरणी खालीलप्रमाणे कार्यवाही अनुसरावी, तर कोणती कारवाई अनुसरावी असं यामध्ये लिहिलेलं आहे. तर त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की कोर्ट कमिशन प्रकरण न्यायालयाकडून प्राप्त झाल्यावर सदर प्रकरणाची पडताळणी करून अपुऱ्या असणाऱ्या मुद्द्यांची, कागदपत्रांची, कमी पडणाऱ्या मोजणी फीची न्यायालयाकडून पूर्तता करून घ्यावी. तसेच न्यायालयाने घालून दिलेल्या मुदतीत प्रकरणाची पूर्तता होणार नाही असे वाटल्यास तशी स्पष्ट कारणे माननीय न्यायालयात सादर करून मुदतवाढ मागून घ्यावी. आपण पाहतोय की वर्षानुवर्षे जी मोजणीची प्रकरणं आहेत ती प्रलंबित आहेत आणि मोजणी झालेली नाही, तर त्याबद्दल सुद्धा या शासन परिपत्रकामध्ये स्पष्टपणे म्हटलेलं आहे की तुम्ही कारणं जी आहेत ती सांगितली पाहिजे की का मोजणी केलेली नाही, तर ते माननीय न्यायालयाकडून मुदतसुद्धा वाढवून घ्यावी असं यामध्ये म्हटलेलं आहे. पुढे त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की प्रकरण पडताळणी छाननी अंती जर का काय योग्य आहे असं आपल्याला वाटलं की आता हे मोजणी करणे योग्य प्रकरण आहे, तर त्या परिस्थितीमध्ये संबंध वादी प्रतिवादी व संबंधितांना पंधरा दिवसाचे मुदतीचे रजिस्टर नोटिशीने कळवावे. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे, ज्याच्याबद्दल आपण व्हिडिओसुद्धा पोस्ट केलेला आहे गावडे साहेबांचा. तर काय होतं की चार दिवस आठ दिवस अगोदर आपल्याला नोटीस येते, तीही साध्या पोस्टाने येते आणि ज्यांना नोटीस पाठवलेली आहे ते जागेवर त्यांच्या घरी अवेलेबल असतील असंही नसतं. कारण जेव्हा मोजणी येणार म्हटल्यानंतर आपल्याला कागदपत्रांची पूर्तता करावी लागते, आपल्याला त्या ठिकाणी हजर राहावं लागतं. त्यामुळे या शासन परिपत्रकामध्ये असं स्पष्टपणे म्हटलेलं आहे की वादी प्रतिवादी आणि संबंधित म्हणजे जे इतर लगत शेतकरी असतील, कोर्ट कमिशनर यांना असं वाटत असेल की लगत शेतकऱ्याला नोटीस काढली पाहिजे, तर त्या सर्वांना पंधरा दिवस आधी पोहोच होईल अशा प्रकारे रजिस्टर पोस्टानं नोटीस काढली पाहिजे असं यामध्ये स्पष्टपणे म्हटलेलं आहे. साध्या पोस्टानं नोटीस काढली आणि भविष्यकाळामध्ये त्या मोजणीबद्दल जेव्हा मोजणीदार न्यायालयामध्ये येतात त्यावेळी त्यांना असे प्रश्न विचारले जातात की ही नोटीस आम्हाला मिळालेली नव्हती, आपण मोजणीची नोटीसच काढली नाही, आपण ऑफिसमध्ये बसून नकाशा तयार केला, अशा प्रकारचे प्रश्न जे आहेत ते उलट तपासामध्ये त्यांना विचारले जाऊ शकतात. कारण समोरच्या व्यक्तीला नोटीस काढली याचा कोणताही पुरावा त्यांच्याकडे नसतो. समोरच्या व्यक्तीला रजिस्टर पोस्टाने वादी प्रतिवादी जे आहेत आणि जे संबंधित आहेत त्यांना रजिस्टर पोस्टानेच नोटीस काढली पाहिजे आणि तीही पंधरा दिवस आगाऊ नोटीस काढली पाहिजे असं या शासन निर्णयामध्ये म्हटलेलं आहे. आणि त्यामध्ये पुढं असं म्हटलेलं आहे की आदेशाप्रमाणे नोटिशीने कळवावे व त्या तारखेस वेळेस वादी प्रतिवादी यांचे समक्ष माननीय कोर्टाने दिलेल्या आदेशाप्रमाणे मोजणी काम करून त्यांचे जाब जबाब नोंदवावे, जे काय त्यांचं म्हणणं असेल ते घ्यावं व प्रकरणी सामील करून प्रकरणाची छाननी केल्यानंतर मेहरबान कोर्टाच्या हुकमाप्रमाणे मोजणी करून नकाशा तयार करावा, तो नकाशा तयार झाला आहे का याची खात्री करावी आणि कमिशन मोजणी प्रकरण जे आहे ते नकाशासह माननीय कोर्टाकडे सादर करावं. त्याच्यामध्ये पुढं असंही म्हटलेलं आहे की कोर्ट कमिशन मोजणी प्रकरणात तालुका निरीक्षक भूमी अभिलेख, नगर भूमापक भूमापक यांनी कोर्ट कमिशनर म्हणून न्यायालयाने नियुक्ती केलेली असल्यास स्पेशली जर माननीय कोर्टाने या दोन अधिकाऱ्यांच्या नावे कोर्ट कमिशनर म्हणून जर नेमणूक केलेली असेल तर तर काय करायला पाहिजे, नगर भूमापन अधिकारी किंवा निरीक्षक भूमी अभिलेख यांनी एका वेळी नेमलेल्या तारखेस जागेवर जाऊन चालू कामातच सदरच्या कामाची तपासणी करण्याची प्रथा अवलंबावी. म्हणजे त्यांनी सुद्धा त्याच्यावर मॉनिटरिंग केलं पाहिजे. जे प्रमुख अधिकारी आहेत तर त्यांनी प्रथा अवलंबावी. एकाच प्रकरणी प्रथम मोजणी व नंतर तपासणी अशा दोन जागेची प्रथा टाळावी. एकाच वेळी भूकरमापक व तालुका निरीक्षक भूमी अभिलेख नगर भूमापक यांनी जाण्याचे आहे, दोनदा जाण्याची प्रथा टाळावी. म्हणजे जर त्यांना मॉनिटरिंग करायचं असेल, ती मोजणी कशी चालली आहे काय पाहायची असेल तर आधी मोजणीदारांनी मोजणी करायची, नंतर परत त्यांनी जाऊन त्याचं खातरजमा करायची किंवा कागदपत्राची करायची, तर हे सर्व जे आहे ते एकाच वेळी करावं असं यामध्ये म्हटलेलं आहे. आणि पुढं त्या परिपत्रकामध्ये असं सुद्धा म्हटलेलं आहे की कोर्ट कमिशन मोजणी प्रकरणात फक्त कोर्ट कमिशन निमताना म्हणून न्यायालयाकडून आदेश पारित झाले असतील तर, जर अपील मोजणीबाबत माननीय न्यायालयाकडून निमताना मोजणीबाबतचे आदेश जर पारित झाले असतील तर अशा निमताना मोजणी प्रकरणात तालुका निरीक्षक भूमी अभिलेख नगर भूमापन अधिकारी यांनी नेमलेल्या तारखेस परिच्छेद क्रमांक चारमध्ये नमूद केल्याप्रमाणे जागेवर उपस्थित राहून भूकर मापक यांनी दिलेल्या मोजणी कामाची तपासणी करून रेकॉर्ड आधारे खात्री करून न्या माननीय न्यायालयास अहवाल सादर करावा. आणि पुढं असंही म्हटलेलं आहे की कोर्ट कमिशन जे आहे न्यायालयाकडून संबंधित प्रकरणाचा निकाल झाल्यानंतर त्या निकालाची प्र प्राप्त झाल्यावर सदर प्रकरणातील मोजणी नकाशाच्या नकलांची वादी प्रतिवादी व इतरांनी मागणी केल्यास रीतसर फी वसूल करून नकला पुरवाव्यात. म्हणजे नकलासुद्धा ज्या आहेत त्या त्यांना पुरवता येतील. या अनुषंगानेचा हा जी आर आहे. हा जी आर दोन हजार सालचा आहे आणि विशेषतः कोर्ट कमिशन मोजणीबाबतचा आहे. आपण जर या जी आरमधील महत्त्वपूर्ण जर बाबी पाहिल्या तर यामध्ये जी मला अत्यंत महत्त्वाची बाब दिसली ती म्हणजे पंधरा दिवस नोटीस दिली पाहिजे वादी प्रतिवादी आणि संबंधितांना, आणि ती रजिस्टर पोस्टाने दिली पाहिजे. तर ही यातली सर्वात महत्त्वाची बाब होती. जसं की मी आधीही सांगितलं की हा जी आर जो आहे तो आपण या व्हिडिओच्या खाली जो नंबर आम्ही दिलेला आहे कोर्ट कचेरी ऑफिसचा, आमच्या कोर्ट कचेरी टीमचा, तर त्या नंबरला जर आपण व्हॉट्सअप मेसेज करून मागणी केली तर आम्ही आपल्याला जो आमच्याकडे थोडासा पुसट आहे तो जी आर ॲक्च्युली जो आम्हाला उपलब्ध झालेला आहे तो, तर जो आहे आमच्याकडं तर तो आम्ही आपल्याला निश्चितपणे व्हॉट्सअपला पाठवून देऊ. आपल्याला जर ही माहिती आवडली असल्यास या माहितीला एक लाईक करा, या व्हिडिओला शेअर करा. आपण जर कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण जर का सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. आणि आपण जर हा व्हिडिओ कोर्ट कचेरी फेसबुक पेजवर पाहत असाल आणि अद्याप फेसबुक आणि इंस्टाग्रामवर आणि, आणि अद्याप आपण जर का फॉलो केलेलं नसेल तर फॉलोसुद्धा करा, या व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. खूप खूप धन्यवाद.